पक्षांतर झालं तर नेते जाम टेन्शनमध्ये असत, कारण काय, एक पक्ष सोडून आपण दुसऱ्या पक्षामध्ये जातो, कारण सोडलेले पक्षातले जे काही कार्यकर्ते आहेत, त्या सोडलेल्या पक्षाचे चाहते आहेत, त्या सोडलेल्या पक्षाचे जे काही विचारधारेचे लोक आहेत, त्या पक्षाला मानणारे लोक आहेत, एक तर फार तुच्छतेनं पाहणार. कुठेही सार्वजनिक ठिकाणी जर हा माणूस वावरताना दिसला, नेता दिसला, तर त्याच्याकडे गद्दार म्हणून एक कटाक्ष टाकला जायचा. ही अवहेलना फार जीवघेणी असे आणि त्याच्यामुळे अनेक लोक पक्षांतर करायचं धाडस करत नसत. आणि जेव्हा जुन्या पक्षातून आपण नवीन पक्षात गेल्यानंतर सुद्धा नवीन पक्षातले सुद्धा कार्यकर्ते, त्या पक्षाच्या विचारधारेचे लोक, त्या पक्षाचे अनुयायी सुद्धा नवीन नेतृत्वाला लगेच स्वीकारत नसत, कारण तिथं प्रत्येकाला भीती असायची, कानामागून आला आणि तिखट झाला आणि याचे मूळ विचार वेगळे आहेत, हा कुठल्या तरी स्वतःसाठी म्हणजे पक्ष बदललेला आहे अशी त्यांची धारणा असे. आणि नवीन पक्षातले अनुयायी, त्यांचे कार्यकर्ते, त्याचे चाहते सुद्धा ह्या नवीन नेतृत्वाला लगेच स्वीकारत नसत. पण आता तसं झालेलं नाही. आता सर्रास पक्षांतर होत आहेत आणि <clears throat> पक्षांतर झाल्यानंतर नवीन पक्षामध्ये सुद्धा त्यांचं स्वागत केलं जातं आणि पक्षांतर होताना विकासाची कारणं दिली जातात. आणि विकासाची कारणं देताना म्हणजे विकास हा फक्त सत्ताधारी पक्षासोबत असू शकतो आणि विरोधी पक्षासोबत राहून विकास होत नाही, असं जवळजवळ सर्व राजकारण्याची मानसिक तयारी झालेली आहे. तुम्हाला जर राजकारण करायचं आहे, तुम्हाला तुमच्या परिसराचा विकास करायचा आहे, लोकांचा विकास करायचा आहे, तर तुम्ही सत्तेवर असलं पाहिजे. तुम्ही विरोधात राहून फार काही करू शकत नाही. आणि आता पक्षाचे विचार, तत्व ह्या गोष्टी आता जवळजवळ कालबाह्य झालेल्या आहेत.
सर्वांच्या आग्रहास्तव की राजीव सातव यांचं जे विकास कामाचं स्वप्न अपूर्ण राहिलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी आणि जो देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये जो आपल्या महाराष्ट्राचा जो चौफेर विकास घडत आहे त्या विकासामध्ये हातभार म्हणून आम्हाला सुद्धा साथ द्यायची आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव राजूभाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये आजपासून सामील होत आहोत. आज आम्ही
मात्र भाजपात जाऊन एक विकासाचं गीत गायचं ठरवलं आहे. नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत विकासाचं गीत त्यांना गायचं आहे. आता कोणी कुणाबर विकासाचं गीत गावा, कोण कुठं गीत गात आहे याची फार महत्त्व नाही, आणि पक्षांतर होत आहेत आणि हे मात्र <clears throat> जनतेमध्ये रुचत नाही. प्रज्ञा सातव आणि काँग्रेस यांचे किती घनिष्ठ संबंध होते, म्हणजे प्रज्ञा सातव जे आहेत ते आजही काँग्रेसवर काही बोलू शकला नाहीत, कारण त्यांना काँग्रेस पक्ष सोडण्याचं ठोस असं कारण देता आलेलं नाही. आणि काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते, काँग्रेसचे अनेक नेते जी काही बोलले आहेत ते फार इमोशनली बोलले आहेत, म्हणजे भावनिक मध्ये बोललेले आहेत.
<clears throat> तसंच उद्धव बाळासाहेब ठाकरे बाबचे पक्षाचे जे तेजस्विनी घोसाळकर आहेत त्यांच्या प्रतिक्रिया आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे, तेही तशाच इमोशनल करणारे आहेत. त्यांनी भावनिकच बोललेलं आहेत. आणि या दोन्हीही पत्नी, दोन्ही विधवा पत्नींनी जी काही भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे त्याच्याबद्दल सर्वांना सहानुभूती आहे आणि हा सहानुभूतीचा उपयोग आपल्या पक्षाला व्हावा असं एक राजकारण भाजपाचं असू शकेल. भाजपाचं काही राजकारण असू शकेल, काँग्रेस पक्षाची शक्ती कमी करणं असेल किंवा उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरे पक्षाची शक्ती क्षीण करणं असेल, कारण हे राजकारण आहे ते खेळलं जाणार आहे. पण ह्या दोन्ही विधवा पत्नी आपल्या पतीची निष्ठा डावलून आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यासह भाजपमध्ये दाखल झालेला आहेत आणि त्यांनी आपापल्या मूळ पक्षांना लाथा मारलेला आहे.
खरं तर ठाकरे कुटुंबांना सोडण्याचं खूप कठीण निर्णय होतं, कारण ते एक माझं परिवार होतं आणि खरं तर त्यांच्याबरोबर मी अखेरपर्यंत माझे ऋणी राहीन, कारण त्यांनी मला एक नवीन ओळख दिली, नवीन चेहरा दिला, त्यामुळे त्यांना मी नाही.
हे काही लोकांना तितकं रुचणार नाही, कारण जी कारणं दिली जातात ती कारणं लोकांना पटत नाहीत, कारण लोकांना सुद्धा माहिती आहे आता जिथं तिथं मलिदा गँग तयार होत आहेत आणि कुठल्या पक्षात तुम्ही जरी गेलात तरी मलिदा गँगच्या एक सदस्य होण्याच्या हिशोबाने आपण जात आहोत. <clears throat> आता जिथं ते जाणार आहेत त्यांना त्यांचं राजकारण लाख लाभ हो, त्यांना शुभेच्छाच आहेत. अलीकडेचे जे पक्षांतर आहेत हे पक्षांतर मात्र चिंतेचा विषय झालेला आहे. कुठल्याही लोकशाही व मूल्यावर विश्वास असणाऱ्या लोकांना हे पक्षांतर आवडत नाही. तर तुम्ही पक्षांतराची कारणं काही पण द्या, पण लोकांना सुद्धा हे कारणं माहीत असतात आणि लोकांना सुद्धा लोकशाहीतले जे काही आता तत्व आहेत आणि जे काही राजकारण खेळलं जातं, जे काही राजकारण रंगलं ते सुद्धा लोकांना कळतं. तुम्ही कारणं काही द्या, पण तुम्ही जी मूळ पक्षाची प्रतारणा केलेली आहे तर त्यातले जे काही निष्ठावंत जे कार्यकर्ते आहेत, निष्ठावंत चाहते आहेत, हे मात्र तुम्हाला माफ करणार नाहीत. आणि तुम्ही नव्या पक्षामध्ये लोकशाही मूल्यासाठी अशा पद्धतीचे पक्षांतर करणं हे कुणी लोकशाही मूल्य वादील माणूस सहन करणार नाही, त्याच्या मनाला ते पचत नाही. कधी काळी मला एक विचारलं गेलं होतं की कुठलं सरकार आलं तर आपल्यासारख्या आम आदमीला त्याचा काय फरक पडतो? आणि तसंच असतं की आपल्याला कुठल्या सत्तेचा आपल्याला फारसा काही फायदा नसतो, पण आपण उगाच ही सत्ता आली पाहिजे, ती सत्ता आली पाहिजे, त्या पक्षाचं सरकार आलं पाहिजे, त्या पक्षाचं सरकार आलं पाहिजे असं आपण म्हणतो. कारण आपण त्या पक्षाच्या विचारधारेशी बांधले गेलेला असतो आणि आपल्याला आपला एवढाच स्वार्थ असतो की आपल्या विचाराचं सरकार यावं, आपला जो नेता आवडतो तो नेता सत्तेमध्ये असावा. पण नेत्यांना मात्र लोकशाही मूल्य पायदळी तोडून अशा पद्धतीचं राजकारण करत असतील तर एक दिवशी या देशाची लोकशाहीचं काय होणार आहे याची खरी चिंता आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा. जर चॅनल सबस्क्राईब करा नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा.